नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अ, बघत आहोत आपण हे आलेलो आहे एका शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आणि त्यांनी हरभरा पेरलेला आहे. तर हरभऱ्यासाठी त्यांनी काय फवारणी घेतली आणि त्याचा काय रिझल्ट आला त्यांच्या तोंडानं अ, ऐकणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अं, शेख इरफान शेख मन्नान, घोडेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
बरं, तुमचा हे हरभरा आहे, किती हरभरा आहे?
हा या तेरा किलो आहे. हो.
तेरा किलो पेरला आहे. बरं, तुमचा हरभरा चांगला दिसतोय, एकदम दाट झालेला दिसतोय.
हां.
तर तुम्ही हरभऱ्यासाठी काय अ, काय केलं नेमकं?
हरभऱ्याचे फुटवे अं, वाढण्यासाठी आम्ही चॅलेंजर ते वापरलेलो होतो.
बरं, म्हणजे
अं, उदासी अं, तंत्रज्ञानाचं.
बरं, ह्या शेतकऱ्यांनी जे वरदचं चॅलेंजर येतं आहे, चॅलेंजर यांनी ह्युमिकजेल चॅलेंजर वापरलं आहे आणि आज तुम्ही फुटवा बघू शकता, पूर्ण हरभरा पॅक झालेला आहे. म्हणजे हरभऱ्याला जबरदस्त अ, फुटवा निघलेला आहे. आणि त्याच्यातल्या त्यात तुम्ही अ, आज जर म्हटलं तर बरेचसे फुटवा निघले आणि आता ते फुलामध्ये, तर त्यांना अजून दुसरी फवारणी जी घ्यायची, दुसरी फवारणी म्हणजे फ्लॉवर स्ट्रॉंग चमत्कार ते फवारणी घेणार आहेत.
ठीक.
तर तुम्हाला या औषधाचं जे मारली समजा, तर काय रिझल्ट वाटला, बरा कसं वाटलं?
रिझल्ट एकदम भारी वाटला आम्हाला.
हां हां हां.